काय तर रिॲक्ट वाट.
ही आपली गँग आहे. चला. मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बाहेर चाललो आहे. तर कुठं चाललं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये कनेक्ट राहिलं तुम्हाला समजेलच तर आम्ही कुठं चाललो आहे. तर माझ्याबरोबर कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. आपण आता जस्ट इथं गाडी लावली आहे, तर पंपावर आहे आपण. तर तुम्हाला दाखवतो कोण कोण चाललं आहे. शकता आमच्याबरोबर कोण आहेत, आपले मेहरबान SP, आपले बंडा शेठ. आता दोन बाउन्सरची गरज आहे ह्यांच्यासाठी. बघा बघा त्यांचा लुक पूर्णपणे. आणि आपले विशू इकडं आपला तर आपण आता डिझेल टाकायसाठी थांबलेलो आहे. आपण आता चाललोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल आम्ही कुठे चाललोय. इकडं आम्ही कोण कोण बसलो बघा. इकडं बाबू आहे आणि इकडं आपले SP मेहरबान. असंच लक्ष आहे यांच्यावर पण. आणि आता अजून एक कार्यकर्ता आहे, त्याला आपण पुढे घ्यायचं आहे, त्याला पण दाखवीन आपण. आणि आपले सगळ्यांचे लाडके साहिल मामा.
कोसा कोसा हस ना प्लीज.
असं म्हणून नका रे, कुणाचा मामा आहे माझा.
आणि सूरज बंटाला.
आणि आपले बंडा शेठ मेहरबान, मेहरबान एकदा एकदा आपल्या पब्लिकला हाय.
स्माइल हॅल लाखो दिलो की धडकन.
या स्माइलवर अख्ख पुरी फित आहेत सगळ्या.
काले काले सिटीतल्या.
काल्या सिटीत नाही, अख्ख्या कराड सिटीतल्या म्हणून. आता गॉगल लावून बघा, गॉगल लावून बघा.
एसपीची घ्या मुलाखत.
SP लागते जरा.
त्याचप्रमाणे मित्रांनो, हे आपले गावचे SP Shubham Patil.
SP
नाव सांगितलं की गाव हलतं.
असे आपले SP Patil.
असे आपले सुसज्ज मंडळाचे अध्यक्ष आमच्या.
तर आपली सुसाट अशी वेगवान अशी गाडी आपली चालली आहे. तर
गाडीचा मालक पण वेगवानच आहे बघा मित्रांनो, गॉगल घातला.
तर मित्रांनो, कसं आहे, आम्ही ज्या दिशेला चाललोय त्या दिशेने तुम्हाला समजेल दिशा कोणती आहे. तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कनेक्ट राहा. चला.
तर मित्रांनो, विषय कसा आहे, आम्ही बाहेर चाललोय, पण ज्या एका कार्यकर्त्याला न्यायचा आहे तो कार्यकर्ता येत आहे, त्यामुळे आपण ह्या फाटीवर आलोय. तिकडे फेरं बिरत चालल्यात, तर म्हटलं की जाता जाता एक फेरं बघून जाऊ. बैल यायला लागलाय तिकडे. तर कालकारांचा फायदा याचा हे टाकायला आलेत, फेरं टाकायला आलेत. आणि त्या कार्यकर्त्याला आपण इथं उचलून घेऊन जायचं आहे. बघू शकता. पण या गाडीचं फेऱ्याची नोंदणी आपल्याकडे आहे. जो कुणाला करायला असली तर आताच करून घ्या. मित्रांनो, आपल्याला एक फेरा आला होता. अजून एक फेरं म्हणजे तुम्हाला दाखवायसाठी, म्हणजे असं योगायोग आलाय आपल्याला ही फेरं दाखवायचा, त्यामुळे तुम्हाला दाखवतोय. फेरा बघायचा योग असा सहजासहजी येत नाही, तर लय खूप दिवसात आलाय. बघू शकता. तर आपले इथे समालोचक बसलेत गाड्यांची नोंद करायला. या गाड्या नोंद करून गाडी सुटत्या खाली.
चला पाठी दे, चला ह्या पाणी रिकाम करा, चला चला.
पाठी चालणार. ओ श्रीकांत, बाहेर ये. पाठी चालणार आहे, बाहेर नाही या. साहिल कांबळे मागणं बैल आलाय. पाठीत ना बाहेर.
SPI आहेत बघा.
काय बोलणार नाही. पाठी चालणार आहे, बाहेर नाही या.
अशा रीतीने विशू कांबळेला फोन आलेला आहे. विशू कांबळे आता फोनवर बोलतो.
ज्या कार्यकर्त्यामुळे उशीर झालेला आहे त्याला आपण घेतलेला आहे गाडीत. श्रीकांत, एकदा पब्लिकला हाय कर, माग बघ. हात जरा गोंडस. ह्याच्यामुळे आपल्याला उशीर झाला. SP यांच्या काय बोलू शकता?
काय नाही, शब्दच नाही त्यांच्यासाठी.
शिव्या शिव्या देऊ शकतो.
यांच्यासाठी शब्दच नाही.
हसला बघा, लुसलुशीत हसला. तर मित्रांनो, आपण आता जिथं गेलो होतो ते खरं लोकेशन नव्हतं. अजून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कळलंच तुम्हाला लोकेशन आपलं काय आहे ते.
युट्यूबवर आहे आमचं.
नंतर तुम्हाला सगळं दाखवणार तिकडचं.
तू चॅनल बघ युट्यूबला त्याचा Sanket Gotpagar 9090 सबस्क्राईब कर,
90 90. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट प्लीज. नाव
नका देऊ कमेंट.
कमेंट नका देऊ, कमेंट दिल्यावर तो मला येऊ कमेंट टाक.
का असं करताय? शिकताय काय गाडी?
तो यासारखाच आहे त्यो. तू पण शिक.
तुला गाडी त्याला तेवढी तरी ती.
त्याला त्याला टू व्हीलर.
थोड्या वेळातच पोहोचणार आहे आपल्या लोकेशन पाशी. आपली गाडी अजून चालूच आहे, बघू शकता. तुम्हाला काही समजतंय का बघा इकडचं लोकेशन बघून आपण कुठं आहे? कमेंट करून नक्कीच सांगा.
बागा बागात एकच नाव, साहिल कांबळे भैया. कोळसा आहे फक्त, काळा कुठं आहे बघा. तर मित्रांनो, आपल्याकडे बघू शकता, आपल्याकडे जाताना खूप मोठं असं तेज होतं त्यांच्या तोंडावरती, पण आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघा.
त्यापेक्षा जास्त तेज आहे.
आणि इकडे आपले भांडा शेट बसलेले आहेत.
अगदी अगदी नमस्कार.
भांडा शेट, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
तर मित्रांनो, आम्ही निघालोय आज फिरायला. आज आहे लोकेशन अजून फुटणार नाही, तोड राहिले, तुम्हाला आम्ही दाखवू शकतो, कारण आपल्या सोबत आहे SP.
लोकेशन अजून
खूप दिवसातून योगायोग आलाय, जणू की परमेश्वरच आमच्या साक्षात भेटीला आलाय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कालेगावची आन बान शान SP Shubham Patil.
SP मेहरबान.
बघा, त्यांच्या तोंडावरती तेज बघा आता मित्रांनो, खूप असं मोठं सारं तेज आहे, कारण ते आता निघालेत भेटायला खूप दिवसातून, खूप दिवसातून. आणि इथे बघू शकता संकेत आहे आणि माझ्या डाव्या बाजूला बघा बंडा शेट आहे. तर मित्रांनो, आता आम्ही बघ बघ बघत आम्ही आता पोचणारच आहे लोकेशनला. तर थोडं राहिलोय आम्ही, जवळच आलोय अगदी काटावरती. तर आज आम्ही निघालोय, तुम्हाला लवकरच समजेल. त्याचप्रमाणे SP पण आहेत. SP, काय रिॲक्शन आहे तुमची?
खूपच छान वाटतं.
काय तर रिॲक्ट वाट.
चालत चालत आम्ही पोचलेलो आहे आपल्या लोकेशन पशी. बघा कुठं आले आपण, पहिल्यांदा रांगेतच. आम्ही आलोय, पहिल्यांदा गर्दीतच लागलोय. विशू आपला, बंडा शेठ, साहिल मामा, SP कुठं आहे? SP, SP मला समजलं नाही आपण कुठं आलोय. तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह लोकेशन दाखव. मित्रांनो, डोक्यावरचा भंडारा बघून तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठं आलोय. तो मित्रांनो, आम्ही फायनली आलोय आदमापूरला. आदमापूरला आलेलो आहे आपण. इकडे बघू शकता आपली गँग.
तर मित्रांनो, बघू शकता आपण आलोय आदमापूरला, जे आपण चालत बोलत आलो होतो. आता सध्या तर पोहोचलोय आपण. इकडनं विश्व आपला चालत आला इकडं, त्याला पण कॅमेरा द्यायचं होतं. बाबू, काय बोलू शकतोस? गाभारात आले, मस्त असं वातावरण आहे इकडं.
स्वर्गात आल्यासारखं वाटत आहे मित्रांनो.
कसं?
स्वर्गात आल्यासारखं.
खरंच आहे, मस्त वाटतंय. आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण मेतकेला जाणार आहे. थोडीशी किरकोळ अशी खरेदी करायसाठी आपण आलेलो आहे इकडं. बघू शकता, आपले SP मेहरबान पण आहेत, बाबू आणि घ्या पटकन काहीतरी.
SP तुम्हाला घ्यायचं का?
तर मित्रांनो, आत्ताच आपण दर्शन घेऊन आता गाडीमध्ये बसलेलो आहे. आता आपण पुढच्या लोकेशन झाला निघालोय, मेतकेला निघालोय. हो, प्रसाद आहे का? तर आपल्याला प्रसाद दिलेला आहे बंडा शेटजींनी, बघू शकता.
साहिल काय, साहिल कायला दिले की नाही? हे द्या साहिलला.
साईडला द्या. तर मित्रांनो, आपण मेतकेमध्ये आलेलो आहे. तर आतलं शूटिंग होते का नाही काय माहित नाही आपल्याला, पण परमिशन असेल तर 100% आपण आतलं दाखवणार आहे. तर चला.
म्हातार.
बघितलं आता मेतकेचे म्हणजे पोचलीच जवळच. तर इथे विषय काय आहे की ते खांब आहे की त्या खांबाला जर आपण हात लावला तर आपल्यावर जे करणी बिरणी केली असेल किंवा कोणतीही भूतबाधा असेल ती दूर होते. तर आपण जस्ट आता पोचलो इथं, तर let's go. मंदिर आहे ते, आपण जाणार आहे. तर मित्रांनो, हे नवीन मंदिर आहे इकडचं मेतक्या, बघू शकता. ते पहिलं होतं, जुनं होतं.
तर मग आत्ताच दर्शन झाले. तर दोन्ही पण मंदिरामध्ये आपण म्हणजे आतलं शूट करू शकत नाही, कारण त्यांचं इंट्रक्शनच आहे तेवढं. आणि फोटो व्हिडिओ काढण्यास त्यांचे 1000 रुपये पे करायला लागतील <laughs> असं पण आहे. पण आपण SP बाबांकडनं आपण विचारा की इथलं वैशिष्ट्य काय आहे नक्की त्या खांबाचं बिंबाचं.
हा खांब मामाने लावलेला आहे.
हा.
आणि एक खांब आहे तो कैलासात आहे आणि हा दुसरा खांब मेतक्यात आहे.
हा मेतक्यात.
मेतके ही बाळूमामांच्या बहिणीचं गाव आहे.
हा.
ह्या खांबाची वैशिष्ट्य असं की ज्याला कुणाला भूतबाधा झाल्या त्या ह्या खांबाला जर मिठी मारली किंवा भेट घेतली तर ते अचूक निघून जाते.
हा निघून जात.
हे वैशिष्ट्य आहे.
नक्की असं म्हणजे एक छानसं देऊळ पण आहे आणि दोन्ही पण देऊळ आपण घेतले. पण याचा विषय आहे की आपण आतलं शूटिंग करू शकत नाही, त्यामुळे आपण वरच्यावर आलोय. तर बघू आता नेक्स्ट प्लॅन आपलं काय असेल. गाडीमध्ये बसतोय, सो गाडीमध्ये बसतोय मी आता सध्या.
मधुकर माग बसतो मी पुढे बसतो.
थांबली ते पाहिजे हो. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे. इकडे बघू शकता पाऊस आलेला आहे इकडे बघा. तर या मौसममध्ये कोणतं गाणं तुम्हाला सुचतंय एकदा तुम्ही कमेंट मध्ये नक्कीच सांगा. आमच्या ड्रायव्हरने इकडे गाणं चालू केलेलं आहे या मौसम मध्ये.
ड्रायव्हरला झालाय बसणार.
बघू शकता असं वातावरण असं खुल्लं म्हणजे असं हिरवळ अशी सर्वकडे दाटलेली आहे, बघू शकता इकडे. आता एकच झालेलं आहे, कसं सगळ्यासनी भुका लागलेल्या आहेत. मी तर चहावर आलोय,
संख्या सोडून सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत.
मी तर चहावर आलोय. आलाय आमच्या भिंतीवर पण ह्यो आलाय टोस्ट खाऊन, ह्यो मागचा ह्यो टोस्ट खाऊन आलाय. आणि हे साहेब आले तर एक चपाती खाऊन. आणि हे सकाळी केस कापाय गेला होता, तिथं शिऱ्याचा वास आलाय म्हणून शिरा गेला घरात खालून आलाय. आणि ह्यो तर काय जीवनच आलाय अक्का.
काय आलाय सकाळ सकाळ दहावीचं खाऊन.
<laughs> आणि मी फक्त चहावर आलोय, त्यामुळे मला काय तर खाल्लं पाहिजे, कारण गोळ्या चालू आहेत आपल्या.
पाणी घ्या. वाट्याला कुठं कार्य वगैरे काय दिसलं नाही, दहावी कार्य माती.
बघू शकता. तर मित्रांनो आता आपण जरा नाश्ता करत थांबलेलो आहे. तर बंडा शेट बीट असं बसलेले सगळे. तर नाश्ता करतो. नाश्त्याला काय काय मागवलं ते पण दाखवतो तुम्हाला. एक 5 मिनिटात येईल नाश्ता. तर बाबू जरा चॅटिंग बिटिंग करतोय. कसं दिसते बघा गोंडस, नजर लागल हो पोराला. SP शेट काजळ लावा त्याला.
काजळ लावलं पाहिजे मला.
<laughs> मस्त आहे संजीवनी हॉटेल. संजीवनी हॉटेल आहे मेटकीच्या पुढे येताना आहे हॉटेल. कधी आला तर या इकडं.
हे बाबूचे पण आलेले आहे, बाबू खातोय. इकडं आपल्या गँगचे पण आलेले आहे. राहील फक्त बंडा भाऊ आणि SP भाऊंची जरा स्पेशल ऑर्डर आहे, ती जरा येणार आहे लेट. तर आपण जरा खातो आणि नंतर तुमची गाठ घेतो. तर मित्रांनो, पूर्णपणे सगळ्यांनी आता पोटाला आधार घेतलेला आहे. मस्तपैकी नाश्ता बिष्टा सगळ्यांचा चाललेला आहे. तर आता आपण पुन्हा आता करायला चाललेलो आहे, आपली गाडक्या वगैरे चाललेल्या आहे. तर असे काही अजून व्हिडिओ येतील, तुम्ही नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.